नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो वावरात नाही आपल्या आणि बैलाला चारा पाणी केलं आणि बैल जसे आपल्याला गरीब आहे. तर आता घरी निघायचा विचार होता, तर मी म्हटलं आता कांद्याची पाल हिरवी दिसू राहिली आपल्याला, तर आता तोडा आणि मस्त मुक्ताले भाजी करायला लावा कांद्याच्या. म्हणजे तसं उन्हाळ्यात नाही हिरवं खाल्लं पाहिजे आणि हिरवं खा वाटते म्हणून आपल्या वावरात ते काही ना काही हिरवं राहतेच. तर आज मस्त कांद्याची पाल बनवतो, मुक्ताला रेसिपी करायला लावतो आणि रेसिपी लास्टपर्यंत बघा मित्रांनो, लय छान करते हो, चवीला लय भन्नाट राहते हो. तर मित्रांनो हे आपली बैलजोडी लय गरीब आहे हो, आणि कशी आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. अरे लयच गरीब आहे, आपल्या आवडती जोडी आहे. आणि इकडे आपला भुईमुंग आहे, संत्रा आहे. तसं म्हटलं तर आपल्या वावरातनी बारा महिने काही ना काही राहतेच. आणि इकडे मस्त आपला कांदा आहे, हिरवा कच कांदा आहे, म्हणजे थोडीशी लागवड नाही का थोडीशी लेट केली होती या कांद्याची, तर त्या कारणाने मस्त हिरवा कच्चा आहे. बघा तुम्ही आता मस्त याच्यातला हिरवा हिरवा कांदा उपळून घेतो, मस्त मुक्ताला अशी भाजी करायला लावतो का नाही जबरदस्त. चला तर मग आता उपळून घेतो गर गर. तर मित्रांनो एवढी उपडली कांद्याची पाल आणि जास्त मोठे कांदे नाही आहे तिला, म्हणजे कवीलच पाल आहे आपली आणि भाजी पण सुपर बनणार आणि दोघंच जण आहे खाणारे, तर एवढ्या भाजीतनी मस्त होऊन जाते. तर चला मग आता जाऊ घरी.
हे तर हे बघा, माझ्या नवरोबाने वावरातून कांद्याची पाल आणली चांगली काढून आणि मी कापून घेतली. आता याची मस्तपैकी आता मी भाजी बनवते कांद्याच्या पालीची. आणि तुम्हाला माहितीच आहे कांद्याची कांदा हा शरीराची उष्णता कमी करते. जुने लोक म्हणत होते खिशामध्ये कांदा ठेवल्याने ऊन लागत नाही, ते खरंच आहे. तर हे बघा, कांद्याची पाल मी चांगली कापून घेतली आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला बाजारामध्ये सहज कांद्याची पाल मिळून जाते. आणि तुम्हाला माहितीच आहे आता पाणी झालेलं आहे आणि ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी एवढी गरमी करते, एवढी गरमी करते, त्या दिवशी नक्की तुम्ही कांद्याची पाल आणा आणि बनवा, शरीर तुम्हाला गरमी होणार नाही. अनुभव घेतलेला आहे मी, त्या दिवशी खाल्ली होती, गरमी कमी झाली, पण आज एवढी ऊन राहिली, संध्याकाळी नक्कीच पाणी ठेवलेलं आहे. तर आता मी कांद्याची पाल तुम्हाला बनवून दाखवते. अशा प्रकारे बनवा, शरीरातील उष्णता कमी करा. तर साहित्य मी काढून घेतलं. हे कांद्याची पाल कापून घेतली, एक टमाटर कापून घेतला, एक मिरची कापून घेतली आणि दोन लसणाच्या पाकळ्या आणि हे कांदा कापून घेतलेला आहे. आणि इकडं शेंगदाण्याचा कूट जाडसर बारीक करून घेतला, थोडंसं बेसन घेतलं आणि इकडे चटणी, मीठ, हळद वगैरे सगळं काढून घेतलं मी. तर आता आपली चूल पेटलेली आहे.
तर याच्यावर मी आता कढई ठेवून देते. तर याच्यामध्ये साधारणतः दोन मापलं मी तेल टाकून घेतलं. तर आपलं तेल तापलं की नाही बघते मी, थोडंसं तापायचं आहे. तर आपलं तेल तापलं आहे, तर अर्धा चम्मच मोहरी टाकते मी, थोडीशी कमी अर्धा चम्मचला पण. मोहरी तडतडली व्यवस्थित की जिरं टाकून घ्यायचं. तर इकडं मोहरी तडतडली, तर आता मी अर्धा चम्मच जिरं टाकून घेते. बघू शकता जिरं पण चांगलं तडतडलं. नंतर टाकते हिरवी मिरची एक चिरून घेतलेली, हा लसूण दोन पाकळ्या मी चिरून घेतल्या. हे व्यवस्थित झालं. आता टाकते कांदा. हा पालीचाच कांदा मी हा कापून घेतला, पाल वेगळी ठेवली, कांदा अगोदर टाकायचा कापून. व्यवस्थित असं लालसर होऊ द्यायचं. तर आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे. तर कांदा झाल्यानंतर टाकायचं टमाटर. तर ही साधी साधी सोपी पद्धत आहे कांद्याची पाल बनवण्याची. तुम्हाला एक दुसरी पण पद्धत आहे, मी सुरुवातीला ते दाखवली, मुगाची डाळ टाकून कांद्याची पाल बनवतात. तर तुम्हाला झटपट बनवायची असेल तर अशा प्रकारे बनवा, कोणी पण खाऊन खुश होणार, एवढी चवदार होते. तर मसाल्यामध्ये बघा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि थोडासा थोडासा किंचित गरम मसाला आणि चवीप्रमाणे मी मीठ टाकते. तर मीठ पाहिजे थोडंसं कमीच टाकायचं, कारण की कांद्याची पाल हे चिमून जाते, तर थोडीशीच भाजी होते, त्यामुळे अंदाज घेऊन टाका. तर हा शेंगदाण्याचा कूट मी टाकून देते अगोदर. आता टाकायची कांद्याची पाल.
हे व्यवस्थित फिरून घ्यायची, सगळं इकडे आपला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. तर आपली कांद्याची पाल व्यवस्थित पूर्णपणे चिमून गेल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बेसन. तर बेसन थोडंसंच टाकायचं, जास्त काही टाकायचं नाही. असं व्यवस्थित फिरून घ्यायचं. बघू शकता काय मस्त भाजी दिसत आहे आणि खायला पण तशीच चवदार झालेली आहे. तर झटपट आपली चुलीवर कांद्याची पाल बनवून तयार झालेली आहे. बघू शकता याला काही वेळ लागलेला नाही, काहीच नाही. आणि तुम्ही भाजी बघू शकता काय मस्त दिसत आहे ना, असं वाटतं घ्यावं आता आणि मस्त जेवण करावं. तर माझ्या कांद्याच्या पालची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.